Ready, fast fast fast. चला जॉगिंग करत चल नाही 5 मिनिट चला. चला front roll front roll front roll fast. चल रे फ्रंट रोल मार. चल जॉगिंग करीत. चल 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 चल. बॅक रोल, बॅकला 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 फास्ट, शाबास. चल रे चल लवकर, का थांबलाय? चालू कर, मार खातो आहे तू. चल जॉगिंग करीत. चल देव्या, एक फ्रंट रोल एक बॅक रोल. चला फास्ट. शाबास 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 शाबास, चल. चल जॉगिंग करीत, शाबास. कार्टवेल कार्टवेल फास्ट, शाबास. शाबास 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 शाबास. चल जॉगिंग करीत. साईड चेंज, चल दुसरी साईड. सरळ सरळ सरळ, शाबास. चला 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 चला, शाबास. चल जॉगिंग कर जॉगिंग कर, चल शाबास. फ्रंट रोल साईडला जम्प, उंच जम्प, शाबास. वरती वरती वरती, शाबास. वरती जम्प. चल जॉगिंग करीत. फ्रंट रोल समोर जम्प, समोर समोर उंच, शाबास. कंटिन्यू कंटिन्यू वरती. काय काय चल चलो जॉगिंग करीत. वरती छातीला फ्रंट रोल, वरती जम्प, हाय, शाबास. वरती उंच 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 उंच.
वरती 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 वरती, शाबास. चला जॉगिंग करीत. एक छोटा एक उंच, हवेत वरती, उंच उंच उंच, वरती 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 वरती, शाबास. चल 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 चल, वरती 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 वरती, शाबास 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 शाबास. चला जॉगिंग कर, जॉगिंग कर, चला. एकदम लॉंग, हात खोलून लांब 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 लांब, शाबास. जाऊ दे लांब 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 लांब, शाबास गोळे, शाबास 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 शाबास. चल जॉगिंग करीत. पायात अंतर घेऊन उठायचं वरती, शाबास. आतमध्ये हात, पांडा आतमध्ये. चल चौधरी, शाबास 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 शाबास. चल देवा देवा, चल शाबास काय, चल कडेपर्यंत कडेपर्यंत कडेपर्यंत, शाबास. चल बाकी जॉगिंग. सेम बॅकला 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 बॅकला, शाबास. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, शाबास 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 शाबास. चल रे खाली बस, पळायला सांगितलं उलट. शाबास, चल जॉगिंग करीत. पटाची मुवमेंट, शाबास. यायचं फास्ट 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 फास्ट, शाबास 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 शाबास. चला फास्ट जायचं, फास्ट फास्ट फास्ट, शाबास. चल जॉगिंग करीत. डिफेन्स, पाय माग टाकायचं, स्पीडमध्ये स्पीडमध्ये स्पीडमध्ये, शाबास. पाय माग, शाबास. स्पीडमध्ये स्पीडमध्ये जाऊ दे, पाय माग, शाबास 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 शाबास. समोर नजर, समोर नजर, जाऊ दे, पाय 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 माग, शाबास. चल चल चल, शाबास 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 शाबास. पाय माग टाकाय, शाबास. स्पीडमध्ये स्पीडमध्ये स्पीडमध्ये, शाबास. चल जॉगिंग, चल जॉगिंग जॉगिंग, शाबास शाबास. अटॅक डिफेन्स फास्ट, स्पीडमध्ये स्पीडमध्ये, पाय मागटा डबल फास्ट पुढं. स्पीड घ्या स्पीड घ्या स्पीड घ्या स्पीड घ्या, शाबास. जायचं पुढे निघून फास्ट, शाबास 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 शाबास. चला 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 जॉगिंग कर, शाबास. हँडस्टँड रोल, हातावर बॅलेन्स, हँडस्टँड रोल, हातावर बॅलन्स बनवा, शाबास. पुढं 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 रोल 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 पुढं, शाबास देव्या, शाबास. पुढं रोल पुढं रोल, शाबास.
हातावर बॅलन्स, हातावर बॅलन्स. शाबास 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 शाबास. चाल जॉगिंग करीत हवेत. बॅक अँड स्टँड, पाठीमागं बॅकला. शाबास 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 शाबास. वरती वरती, हात ताट, हवेत हवेत जम्प. शाबास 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 शाबास. चल वळे, चल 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 चल, शाबास. ऊन जम्प, ऊन जम्प. शाबास. चल जॉगिंग कर. शाबास. सिंगल लेग डिफेन्स, पाय मागं, समोर नजर, समोर नजर, फास्ट. चल रे, चल लवकर, चालू कर. हे बी ना तुला. अरे का थांबतोय तू सारखं? बर देव्या काट्यांचा रूममधले. गुडघ्यावर चालते, शाबास. हे चालत चालत चालत, शाबास. ह्या मॅटरून फास्ट जाय दुसऱ्या. शाबास, गो फास्ट. शाबास शाबास. चला वॉकिंग करीत. आणि गुडघा. शाबास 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 शाबास. हेच हे, शाबास. फास्ट. स्पीडमध्ये रेडी, फास्ट. ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव, शाबास. चल जॉगिंग करीत. लास्ट एक, लास्ट एक, शाबास. चल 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 चल, शाबास. रेडी, फास्ट. ताकद लाव, ताकद लाव, ताकद लाव, शाबास. चला जॉगिंग करीत, शाबास शाबास. वॉकिंग, बॉडी आर्च. शाबास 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 शाबास. वॉकिंग, बेंडिंग, खाली बॉडी, शाबास. साईडला साईडला, दोन्ही साईडला, शाबास. दोन्ही साईडला, दोन्ही साईडला कंबर, शाबास. शाबास. लेग क्रॉस, परत हवा बाहेर काढायची.
शाबास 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 शाबास. होल्ड, जागेवर होल्ड. पाठीमाग ग्रीप, डोकं लावायचं गुडघ्याला. शाबास. चला परत वॉकिंग. परत एकदा होल्ड. शाबास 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 शाबास. वॉकिंग. पाठीमाग टाच बघायची. पाठीमाग पाठीमाग. शाबास शाबास. रिलॅक्स. चला इकडे जाग घ्या.